पण सांगितलं ना, स्वप्नामध्ये बघितलं मी.
काय येणार आहे भाई?
लाळ.
मग भारी मा वस्तू असलो लाळ येईल नाही तर काय गाळ येईन काय?
वाव, दिला फेकून आता खा काय खायचं.
आणि मग सर्दी झाली. कांदा बाद होता बघा, तो वास यायला तसला कसला.
हम्म.
बस बस बस, तीच कमी.
कांदाच बाद होता नाही का?
दुसरी भाजी ही आहे.
हो.
हा आहे.
असले होता चिवडा त्याच्यामध्ये बघा बरं आहे.
आहे हा.
का देतो का तुला?
भाजी.
भाजी देऊ. दुसरा एक चिवडा आहे ना त्यामध्ये. ठेवा आधी टाकू का?
ना भाकर दे ना.
हम्म.
आणि चिवडा बी टाकतो पप्पा.
भाकर दिली ना तुला?
हा, पाणी.
बरोबर.
पहिलं पाणी दे बाबा. चिवडा टाकाय आता पप्पाला काढणार टाकतो.
सगळं द्यायला लागेल मी. तुला भाकर नाही.
कालपासून त्या पिताला भाकर दिली नाही.
नुसते दाखवली.
नाही, द्या द्या म्हणतात म्हणलं कुणाला कोण चलत
त्या ढाकण्यानं कोणी बी पाणी पिऊन दाखवायचं कोणी बी.
मी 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 दाखवते का?
दुसरं होतं की दुसरं ढक्कन होतं, त्याने पिऊन दाखवायचं होतं. होतं ना बरं का?
मी दाखवते ना आई.
त्या ढकणानं खूप प्यायला.
आई, मी दाखवते ना.
अगं फाटलं की ते आधी ते.
फाटलेला असलं तर दाखवते ना. कुठून इकडून धरायचा.
आज जरा सगळ्यांनी लिंब तोडलं नाही का?
हो. पप्पांना नाही तोडलं.
फक्त त्या बापाने लिंब नाही तोडलं.
काय?
बरं
अरे यार, ती नुकती टाकते, भुगा टाकी तू वरच वरच टाकी ना की.
बरं हां
वरच्या वर जाऊन तोडायचा आपण.
एक कोयत्यावरला आलाय, सवय लागली मला तर.
बरं ते धर.
अय, आपला काय, आमचा काय दोष आहे त्यात?
एक म्हणलंय मी, दोघ जण नाही म्हणले.
वाट्यावर कशाला गेलता तो?
तुला तर असं तू कोयते बी करीत नव्हतीस मला माहिती.
असं झालं त्यांना बैलगाडी बी सवय लावायची तर तुम्हालाच कोयत्यावर बी सवय लागली.
उरपाट उरपाटा खेळ झालाय.
उरपट झाले बाबा.
ते पोरी ती शाबू खायचो
हम्म.
शाबू खा.
वाटाणे जाताना काहीतरी घ्यायला लागतं पोरायला.
हम्म.
तिखट मिकट द्या रे पण होत असत काय
तिखट शाबू आणायचा.
एकदा सांगायचं काय आणायचं, हे आणा, मग काय, मग ते आणा. हो जेवण.
ते माझी सून आहे तर मग ह्या आणा ते आणा आहे का नाही?
हं.
पण तू इगळी, तुला भूक नाही ती पुन्हा अशी होऊन पड खाली.
नंतर नेली तरी ते
तिच्या आताडी मरून गेली.
नाही तर मरून गेलं.
तिच्या आताडी जिवंत आहे ती.
जिवंत आहे.
जरा कमी पडलं की चक्कर येते.
पहिलं जाणार मेडिकलवर, सर्दीची थप्पी मान थप्पी.
हा.
पहिली पिठाची गोळी घे आता.
काय करायचं माहितीये का?
पित नाही आलेला.
पिठाचं आहे का नाही, पिठाची खालीच का ना सगळं पोटात बाहेर जाते.
ती वाफ घ्यायची आहे का ना?
हम्म.
बरं पितात खोकल्या हे औषधाची सर्दीची बाटल, खोकल्याची बाटल, जितक्या गोळ्या आहेत तेवढ्या.
मी
घरी गेलं जेवलं की सगळ्या गोळ्या क्या भगुल्या शिजवायच्या.
आणि खायच्या.
सर्दी उद्या कोरडी फटर झाली पाहिजे.
दह्यावणी खायच्या.
आम्ही नाव नाही सांगत बर का.
शरीरामध्ये कुठली गोष्ट महत्वाची बरं माणसाला?
हं?
आपल्या शरीरामध्ये कुठली गोष्ट महत्वाची आहे?
दिमाग.
सगळीच सगळीच महत्वाची आहे. जास्त दिमाग महत्वाचा आहे, ते मायापाशी नाही.
खरंच नाही.
<laughs>
तू सांग, तू सांग, आपल्या शरीरात सगळ्यात जास्त महत्वाची गोष्ट कोणती पाहिजे?
काय मग?
दिमाग.
दिमाग.
हा, चालेल. हो.
नेमकं.
त्या जिवंत राहील का पटकन मरण?
जिवंत राहील.
दिमाग.
दिमाग.
हवा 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 हवा.
काळीज नाही, फोपीस. फेबडा फेबडा.
पाणी पाणी
ते काय शरीरात नाही होय.
फेबडा.
शरीरात नाही तर कुठं आहे?
पाणी पाणी पाहिजे.
बंद झाल्या पुन्हा मग.
म्हणजे जिवंत राहण्यासाठी का?
तुझं एवढं शरीर तरी काय काम?
हं?
श्वास श्वास.
चांगली वस्तू.
जगासाठी. हा,
श्वास, पाणी.
दिमाग.
श्वास श्वास.
नाक नसलं तरी तोंडाने श्वास घेते.
माणूस.
दिमाग.
दिमाग. मी बराबर बोलले पहिल्यांदा, दिमाग.
सगळं पाहिजे, सगळंच पाहिजे, सगळं.
सगळंच पाहिजे. एकदा सगळं म्हणलंय, पुन्हा दिमाग म्हणलंय.
दिमाग पाहिजे.
आई सांगा आता तुमची भारी.
हृदयाशिवाय दिमाग चालून.
आता मी सांगू?
हा.
दात.
<laughs>
दात असले ना म्हणजे माणूस खात, ते दिमागाला पोहोचत, ते फेफड्याला पोहोचत,
हम्म.
माणसाला बी खाऊ शकतात.
ते इकडं बी पोहोचत, हाता पाया पोहोचत,
तिकडे
ताकद येते चौकून.
तिकडेही पोहोचत, सगळीकडे माहिती का? माहित आहे माणसाला महत्वाचे जात.
पण दाताची चावायला हे आहे का? ते दिमाग सिग्नल देतो त्याला.
ताकद.
असं
सिग्नल पोहोचन का नाही माहिती नाही, पण सिग्नलने काय व्हायला माहिती का?
काळी तू म्हणतेस का वडे चलत नाही म्हणून? काळी काळ तसे दिमाग नाही चलत. जेव्हा दिमाग काळ झाला चलवीन तेव्हा चलत.
पाण्याने भाकर करायची ना, असं काय गिळायचं दात नसल्या.
काळी नसलं दिमाग काय चालू?
मी नाव नाही सांगत बर का.
हे नसलं तर चालणारच नाही.
एक आहे तर ते बोला ना तर शब्द बी बोला ना आज कुणाला.
खाऊ द्या.
तुम्हाला दुकानात लागले, आम्हाला लागले.
खा खा.
मिरच्याचे गिर.
होय.
हे जर खाल्लं का नाही, तुला सांगतो सांग, कोणाला खाल्लं होतं काय फिलिंग होती मला एक सांगायचं.
आंबट आंबट लागतंय, आंबूस आंबूस आणि लय भारी लागतंय.
तिथल्या लागतं.
इटले लागतंय.
मला होय, माझा दिमाग हादरतोय बघ का वाचताना कडा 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 कडा.
नाही वाटतं ना, धरा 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 धरा.
तुला रे दाताखाली असं घेतलं आणि दात कळकत नाही, आंबट
मला मला भारी वाटतंय ते.
आंबट आहे हो.
आहे का ना?
आंबूस आंबूस आहे, आंबूस.
खाऊ नका मालक तुम्ही, तुमचा आंबट आताच बाहेर पडले.
ते खाण्यानं तसं होतं. काल बी मी ते खाल्लं होतं तेव्हाच झालं.
काय बी आधी कोणी बोलते तो हे.
चहा चहा
चहा चहा चहा चाय चाय.
चाय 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 चाय.
आई काय झालं कसं करायचं? चाय चाय म्हणजे चहा सोडून दिला पाहिजे.
काय?
का बघायला तू?
पाणी द्या.
पाणी त्या पुढे आहे की पिकिटा ढकना.
ढकणानं प्या, तुम्हीच म्हणलेला ढकणानं पाणी कोण पिऊन दाखवून.
दाखवा.
हो.
हं.
एक नंबरची भाजी लय भारी लागली इकडं, पण ही निवड पुतळा लागली.
मागा मला पाणी आलं एखादं.
कोणती एक नंबरची?
ढकणाने पाणी देतो मला तुम्हाला.
मी नाही काय म्हणलं, हे दोघं तिघं म्हणलं.
हे मोठे मोठे म्हणले सारा तुमच्या सगळ्याला.
काय काय?
मागा पाणी आता मी ढाकणं पेतो.
ऑस्ट्रेलिया माजल्यावानी करायला लागला का?
अ मी आहे ना इथं, हे मी आहे एवढी मोठी देते मी पाणी.
मी नाही म्हणलं, मी तांबे दिले ना.
आज रविवार आहे ना?
हा नग मला <laughs> दाखवू दाखव काय लेत राव, नसतंय माझ्या तोंडाला पाणी सुटत.
आज रविवार आहे ना?
हम्म.
काय सांगतो नाही, मंगळवार आहे मला काय करू नाही, मंगळवार आहे.
आता हिनं धरलाय उपास.
चिकन 65
हा
आम्ही आणणार 65.
आता तुम्ही फाय आणा नाही तर काही बी आणा, तरी बरोबर नाही.
तरी मी खात नसते.
गेल्या बार 1.5 किलोमीटर आणलं तरी तरी बघितलं सर नाही.
तोंडाला पाणी.
तुमच्या बायकोसारखं नाही, फाय आणलं की लगेच खाय.
नाही नाही
आणून ठेवायची कुरकुरे वाजवायचे ना आपणच खायचे.
चकल्या आणायच्या आणि तोंडात बजाव कडाडाम कडाडाम.
तसलं नका मग करू माझ्या संग.
कानामध्ये कानामध्ये वाजवायचं.
जामून
त्याला आणून देत तुला.
त्याच्यावर म्हणते संध्याकाळी उपास सोडताना खाते ना मग, बराबर आहे ना,
आणत असतो मी, जामून.
हा,
उपास सोडणार आहे मी संध्याकाळी.
तुमचा काय आणणार आहे?
मी चटणी बरोबर उपास सोडित असाय, सोडला का नाही वा? पण मटणाकडे बघितलं नाही मी. काय माई ककडी कुठे मला सांगा ना राव.
आणि चटणी बरं सोडतेस आम्हाला मान्य आहे, पण आम्ही तुझ्या पुढे 65 खा.
खाल्ला तरी मी अशी बघणार त्याला, पण खाणार नाही, बघणारच नाही, बघणारच नाही.
राहणारच नाही. हा, तेवढं म्हणलं बा.
तुम्ही इकडं असं करला तर मी इकडं अशी करीन. नवऱ्याचा उपास धरलाय मी.
मी नाही की बाय आणणार सगळं माझ्या हातात आहे.
तरी म्हणतो मी ढ्याळायलो कसं काय.
कसं
आय बघा वय उपास धरला म्हणून द्या जातोय.
नुसतं शाबून हे खाऊन इथं साडाशी लागायला ना इकडं.
तिने शाबू खाल्ल्यावर मग तुला त्रास व्हायला लागला ना.
तुम्हाला कसं लागायली? माया पोटात चाललंय.
हा,
तिने शाबू काढलं तुला संडास लागायची का? आयला उलट जाईल.
तरी म्हणतो देव काम पाहत नाही उपासाला.
पावतीत की
नाही पाहत आणि इकडे.
मला बी द्या.
लई बरं आहे.
ह्या शेंगा शिजवल्या नाहीत ना वहिनीने? डायरेक्ट केलं ना?
शिजलात ना, आईला विचार ना, आई शिजल्यात का नाही तो?
शिजलं का?
त्या तशात लागत असेल.
धरे तुला, धरे तुम्हाला, धरे दे.
हं?
थोडं थोडं कच्चे
मला अशी काय बघितली होती तशी शिजल्याने वाटत होती.
हम्म.
पाच दिले बरं, पाच
मागं काही तेवढं
सांगा.
आई कांदा चिरला होता हा ना तुम्ही?
बस हा.
लोणचं होते का?
कोणत्यानं कांदा चिरला होता?
नाही.
आणि हे पुढच्या महिन्यातले 1 तारखेपासून.
मला बी देतात.
हसा हसा, मोठ्यानं हसा ना.
हा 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 हा.
तुम्हाला
तुम्हाला कोण म्हणलं होतं का मला?
<laughs> म्हणलं होतं का तुम्हाला कोण?
म्हणा ना.
त्या शिळीसारखं झालं मग फुटाडा असेल का त्या?
मला वाटलं तिकडे हीच आहे काय किंवा.
हा बघ, धर भाकर. कोणी खातात त्याला भाकर भाकर जाईना.
झालं का पुण्यावर
तांब्याला पाणी पडून
तकडे चावून का?
चालेल हा. उगा मज्जा म्हणून खातो. पाणी द्या.
हां.
मजा म्हणून.
2 दिवसाला हाताला शेतकरी पिताना खायला चालणार नाही.
हम्म.
जाऊ दे. तुला दाताना आणि मला पिताना.
2 दिवसात बघणार आहे राहीन का कशी.
हं.
ह्याची 32 उपसून बाहेर आणणार आहे आणि जुदी म्हैस येते म्हैस गरा काय खाल्ला खाल्ला.
हं.
<laughs>